महाराष्ट्रात दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर नवीन सरकार सत्तेवर आले. नवीन सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तार देखील जाहीर झाला आणि शपथविधी देखील संपन्न झाला. मात्र या नवीन मंत्रिमंडळाच्या महायुती सरकारने बारा मंत्र्यांना मंत्रिपदापासून दूर ठेवत त्यांना डच्चू दिल्याने राज्यात विविध राजकीय चर्चांना ऊत आला असून अनेक मंत्र्यांची आणि त्यांच्या कार्यकर्त्यांची नाराजी नाट्य देखील समोर आले आहे. यातील काही मंत्र्यांना का वगळण्यात आले याबाबतचा आढावा आपण या बातमीतून घेत आहोत. नमस्कार, मी महेंद्र सिंग राजपूत आणि आपण पाहत आहात Nirbhid Vichar News. नवीन सरकार सत्तेवर आले, अद्याप खातेवाटप जाहीर झालेले नाही. याबाबत विविध राजकीय अंदाज मात्र लावले जात आहेत. कोणाला कोणते खाते मिळेल, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांना किती प्रमाणात मलाईदार खाते मिळवण्यात यश येईल, कोणकोणते महत्त्वाची खाती भाजप आपल्याकडे ठेवेल, या सर्व घडामोडींचा अंदाज सध्या व्यक्त केला जात आहे. मात्र असे असले तरी महायुती सरकारच्या या नवीन मंत्रिमंडळात ज्यांना स्थान मिळाले नाही, ज्यांना मंत्रिपदाची अपेक्षा होती, त्यांची नाराजी नाट्य मात्र समोर येत आहे. या नवीन मंत्रिमंडळात महायुती सरकारने बारा मंत्र्यांना मंत्रिपदापासून दूर ठेवले आहे. यात प्रामुख्याने छगन भुजबळ, अब्दुल सत्तार, तानाजी सावंत, दीपक केसरकर, सुधीर मुनगंटीवार, रवींद्र चव्हाण, दिलीप वळसे पाटील, सुरेश खाडे, संजय बनसोडे, धर्मराव बाबा आत्राम आणि अनिल पाटील आणि नंदुरबार जिल्ह्याचे विजयकुमार गावित यांच्या नावांचा समावेश आहे. या सर्व आमदारांना मंत्रिपदापासून दूर का ठेवण्यात आले याबाबत देखील आता जोरदारपणे राजकीय चर्चा सुरू आहे आणि राजकीय विश्लेषकांकडून त्यांचे काही अंदाज देखील लावले जात आहेत. पाहूया या आमदारांना मंत्रिपदापासून दूर ठेवण्याची काय आहेत राजकीय कारणे. सर्वप्रथम पाहूया छगन भुजबळ. अजित पवार गटाचे नवीन मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने माजी मंत्री छगन भुजबळ हे नाराज असल्याच्या जोरदार चर्चा आहेत. त्यांची नाराजी त्यांनी उघडपणे व्यक्त देखील केली आहे. इतकेच नव्हे तर त्यांनी थेट अजित पवार यांच्यावर आरोप देखील केले आहेत. त्यामुळे आता ते पुढे काय निर्णय घेतात याकडे ओबीसी समाजाच्या नेत्यांचे लक्ष लागून आहे. या नाराजीमुळे ते नागपूर अधिवेशनात सहभागी न होता नाशिक येथे परतले असून ते आपल्या कार्यकर्त्यांचा मेळावा देखील घेत आहेत. मात्र मराठा समाजाला विरोध करून जरांगे पाटील यांना अंगावर घेतले म्हणून मंत्रिपद नाकारले अशी प्रतिक्रिया छगन भुजबळ यांनी दिली आहे. इंडियन एक्सप्रेसने दिलेल्या वृत्तानुसार नांदगावमध्ये छगन भुजबळ यांच्याच आशीर्वादाने पुतण्या समीर भुजबळ यांनी बंडखोरी केली आणि निवडणूक लढवली, त्यामुळे शिंदे गट आणि अजित पवार गटात वाद झाला होता असे सांगितले जात आहे. यासोबतच लोकसभेतील काही कारणे देखील समोर आली असून त्यामुळे भुजबळांना मंत्रिमंडळात पत्ता कट झाल्याचे सांगितले जात आहे.
त्यामुळे भुजबळांचा पत्ता कट करण्यामागे हेच कारण आहे की अजून काही वेगळे कारण आहे हे कालांतराने समोर येईलच. विजयकुमार गावित. महाराष्ट्र सरकारच्या नवीन मंत्रिमंडळाच्या कार्यकारिणीत नंदुरबारचे आमदार विजयकुमार गावित यांना स्थान मिळेल अशी अपेक्षा होती. त्यांचे नाव चर्चेत देखील होते, मात्र त्यांना देखील मंत्रिपदापासून दूर ठेवण्यात आले आहे. याबाबत राजकीय विश्लेषकांचे असे मत आहे की भाजपच्या विजयकुमार गावित यांनी नंदुरबारमध्ये आपल्याच नातेवाईकांना वेगवेगळ्या पक्षांच्या तिकिटांवर निवडणूक लढवायला लावली. पक्ष वाढवण्याऐवजी आपल्या कुटुंबियांचा दबदबा निर्माण करण्यावर गावित यांनी भर दिली असा त्यांच्यावर आरोप आहे. त्यामुळे गावित यांना मंत्रिमंडळात स्थान देण्यात आले नाही. पक्षापेक्षा आपल्या कुटुंबाला महत्त्व दिल्यास काय परिणाम होतात हा संदेश देण्यासाठी गावित यांचे मंत्रिपद कापण्यात आले असा अंदाज व्यक्त होत आहे. आपणास माहीत आहे की भाजपचे माजी खासदार डॉक्टर हिना गावित यांनी भारतीय जनता पार्टीत बंडखोरी करत अपक्ष उमेदवारी अक्कलकुवा मतदारसंघात केली होती. त्यामुळे शिंदे गटाची नाराजी ओढवून घ्यावी लागली होती. त्यांच्याच परिवारातील इतर उमेदवारांनी देखील अपक्ष आणि बंडखोरी केलेली होती. त्यामुळेच कदाचित त्यांना आपले मंत्रिपद गमवावे लागले अशी चर्चा सध्या राज्याच्या राजकारणात सुरू आहे. अब्दुल सत्तार. माजी मंत्री आणि आमदार अब्दुल सत्तार हे सिल्लोड मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करतात. या मतदारसंघात हिंदूंची लोकसंख्या ऐंशी टक्के असून मुस्लिम समुदायाची लोकसंख्या वीस टक्के आहे. असे असले तरी सत्तार यांनी हिंदू जनतेकडे दुर्लक्ष केल्याचा त्यांच्यावर आरोप झाला आहे. भाजप आणि महायुतीने सत्तार यांचा प्रचार केला नव्हता, त्यामुळे उद्या सत्तार निवडून आले तरी त्यांना मंत्रिमंडळात स्थान मिळणार नाही असे चित्र निवडणुकीपूर्वीच निर्माण झाले होते. त्यामुळे त्यांना मंत्रिपदापासून दूर ठेवण्यात आले असे मानले जात आहे. भाजपा सध्या पूर्णपणे हिंदुत्वाची कास धरून राजकारण करत असल्याने सत्तार यांना वगळण्यात आले असावे असा देखील एक अंदाज आहे. तानाजी सावंत. शिंदे गटाचे आमदार तानाजी सावंत यांना देखील मंत्रिपदाच्या मोठ्या अपेक्षा होत्या. मागील सरकारमध्ये त्यांनी मंत्रिपदाची जबाबदारी पार पाडली होती. मात्र काही विधानांमुळे ते चर्चेत देखील राहिले होते. अजित पवार गटाच्या नेत्यांसोबत बैठकीत बसल्यावर उलटीसारखं होतं असं विधान शिंदे गटाचे आमदार तानाजी सावंत यांनी केले होते. हे विधान त्यांना भोवल्याचे सांगितले जात आहे. त्यांच्या या विधानामुळे अजित पवार गटातील नेते नाराज झाले होते. त्यांनी महायुती सोडण्याचा देखील इशारा दिला होता. पण विचारसरणी वेगळी असल्याने आपण असे विधान केल्याचे सावंत यांनी स्पष्टीकरण दिले होते. पण याच विधानामुळे सावंत यांचे मंत्रिपद हुकल्याचे सध्या राजकीय वर्तुळात सांगितले जात आहे. दीपक केसरकर. शिंदे गटाचे दीपक केसरकर यांनाही मंत्रिमंडळातून वगळण्यात आले आहे. केसरकरांना महायुतीत शिक्षण मंत्रिपद देण्यात आले होते. त्यात चांगली कामगिरी न केल्याने त्यांच्या मंत्रिपदाला कात्री लावण्यात आली आहे. इतकेच नाही तर राणे आणि केसरकर हे तसे राजकीय शत्रू मानले जातात. लोकसभा निवडणुकीत केसरकरांनी राणेंच्या विरोधात काम केले, त्यामुळे केसरकरांना मंत्रिमंडळातून डच्चू देण्यात आल्याचे देखील राजकीय वर्तुळात सांगण्यात आले आहे.
या व्यतिरिक्त या मंत्रिमंडळात भाजपचे आमदार रवींद्र चव्हाण आणि चंद्रपूरचे आमदार सुधीर मुनगंटीवार यांना भारतीय जनता पार्टी पक्ष मोठी जबाबदारी देणार असल्याने त्यांना मंत्रिपदापासून दूर ठेवण्यात आले आहे, अशी प्राथमिक माहिती आहे. तर काही आमदारांना पक्षाच्या महत्त्वपूर्ण जबाबदाऱ्या द्यायच्या आहेत म्हणून त्यांना मंत्रिपदापासून दूर ठेवले आहे, असे देखील सांगितले जात आहे. तर नवीन चेहऱ्यांना संधी देण्यासाठी आणि समाधानकारक कामगिरी न केल्याने काही मंत्र्यांना यावेळी संधी मिळाली नाही, असे देखील बोलले जात आहे. मात्र राज्याच्या राजकारणात यापूर्वी मंत्री असलेल्या आमदारांना मंत्रिपद नाकारण्यात आले म्हणून त्यांची नाराजी देखील उफाळून आली आहे. काही आमदारांना मंत्रिपदाची अपेक्षा होती, त्यांची अपेक्षा देखील पूर्ण न झाल्याने त्यांनी देखील आपली नाराजी व्यक्त केली आहे. काही आमदारांच्या कार्यकर्त्यांनी उघडपणे बंड केले आहे. या नवीन मंत्रिमंडळात काही मित्रपक्षांना स्थान न मिळाल्याने त्यांनी देखील आपली नाराजी व्यक्त केली आहे. त्यामुळे महायुती सरकार नाराजांचे बंड आगामी काळात कशा प्रकारे थंड करेल याकडे राजकीय वर्तुळाचे लक्ष लागून आहे. मंत्रिमंडळात एक जागा शिल्लक ठेवण्यात आली आहे, ती कोणाच्या वाटेला येईल किंवा ती जागा का शिल्लक ठेवण्यात आली याबाबत देखील विविध राजकीय तर्कवितर्क लावले जात आहेत. काहींच्या मते ही जागा शरद पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जयंत पाटील यांच्यासाठी राखीव असल्याचे बोलले जात आहे, तर काहींच्या मते ही जागा मित्र पक्षांच्या बंडोबा थंड करण्यासाठी राखीव ठेवण्यात आली आहे असा देखील अंदाज लावला जात आहे. या सर्व राजकीय विश्लेषणाबद्दल आपणास काय वाटते हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आपणास आमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.